ठेव.
पोरांची पण.
याच्या कर्तबगार या बघा कशा चालल्यात. गळ्यात बांधू इथे, इथे बांधू इथे.
नको नको काय रडायला बरं आहे ना.
का नको? कसा उडी मारतो तो, दाखव दाखव कशी उडी मारतो. डुचुक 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 डुचुक. यो बघा आमचा पाहुणा बघा कसा पालाला बघा, पालाला बघा बघा बघा.
त्याला लाज वाट.
हो.
याला चावी दे.
Hello guys, welcome back to my channel. Me S M four one four two पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ असेल डेली कंटेंटच. डे डेली डेमध्ये काय होतं, आजच्या दिवसात काय काय होतं. आणि माझा मित्र म्हणजे सोनू पाटील येणार आहे आंबे घ्यायला आणि ब्लॉग बनवायला त्याच्यावरतीच. म्हणजे फार्म हाऊसवरनं मी मँगो आंबे आणलेले आहेत हार्वेस्ट करून, तर ते बघण्यासाठी आणि घेण्यासाठी येणार आहे. सो बघू आता पुढे काय होतं.
हॅलो. हा हो हो, तर त्याला जाम त्याची कारली बरं. असं नाही हो सद्गुरू करायचा जरी बहिणीनं बरं आईने बहिणीनं बरं विचारायचा मान दे शिकवणारी तरी पण त्याला.
चला बघू, सोनू पाटील आलेलं आहे, तर बघू आता ते काय करतो. आणि आंबे आणलेत ना, ते बघू किती पिकलेत आणि किती नाही. दोन दिवस झाले आपण आणून आणि आता मित्र पण आलाय आपला घ्यायला आंबे, तर बघू चला.
पण ब्लॉग चालूच आहे.
आज बघू आता फूड ब्लॉग बनवायचा आहे मला संध्याकाळी वडापावरती.
वन डेली त्यांचं पण त्याला पण सबस्क्राईब करा guys, S M vlog four one four two. So चला आता त्यांनी आंबे आणले ते दाखवतो मी तुम्हाला.
पहिलं तर मला लॉक कुठे ठेवलंय, चाव्या कुठे ठेवल्या ते बघायला लागतील. दोन्ही याला लॉक कर. चला गाईस, चावी राहिले फर्स्ट फ्लोअरवर आणि आता फर्स्ट फ्लोअरवर आलेलो आहे. आता चावी घेऊ आणि पटापट जाऊ वरती. चला भाऊ, चावी कुठे ठेवले? चावी घेतले आणि चावीला पण माझंच नाव आहे, उलटा दिसत असेल. तर चावी घेतल्या, आता जाऊ वरती आणि आंबे बघू किती पिकलेत आणि किती नाही. आणि बघू अजून सोनूला पण द्यायचेच आंबे. आणि पुढे काय होतं बघू. चला व्हिडिओ कर रे.
गाईस आंबे दाखवतो थांबा तुम्हाला आता मी. बघा हे बघा किती आंबे आणलेत.
हे बघा
ये.
साईज बघा गाईस आंब्याचा. हे बघा हा आंबा तर बघा गाईस
सर्वात मोठा आंबा फार्म हाऊसवरचा,
किती मोठा आहे गाईस.
आणि हा बघ
पिकल्यावर किती मोठा होईल अजून.
तिथं पिकलाय बघ.
चला गाईस भेटू नंतर.
आता आंबे देऊन झाल्यात, आता बघू.
हे बघ, हे बघ, हे बघ, त्यांना बघ पहिला.
हे बघा सकाळी सकाळी आम्हाला प्रसाद भेटलाय बघा.
ये शेट.
रोज तरफडत होता इकडे तिकडे उड्या मारायचा, आता ब- बसले डायरेक्ट बादलीत. सोनूला आंबे दिल्यात.
हे बघा, आमच्या इथून सीन कुठली दिसते माहिती आहे का? Three sixty degree direct. हे बघा गावदेवी एरिया, तिथे मागे स्वामीनारायण आहे, Swaminarayan city.
Thank you.
Welcome bro. आता इथे स्वामीनारायण दिसते, त्याच्या मागे मुंब्रा आहे. इथून पूर्ण दिवा पट्टा, भिवंडी पट्टा, पिंपळास, परत कल्याण दिसतो इथून. फुल थ्री सिक्स्टी डिग्री बघायला. चला आता बघू खालती गार्डन मध्ये काय काय लावले आपण. मस्तीखोर यांचा नियार मस्तीखोर जेवढा आहे त्याच्यापेक्षा यो कमीच आहे.
आमच्या नियाला दाखवेल मी तुम्हाला ब्लॉगमध्ये हा गाईस, नक्की दाखवेल.
नियारची कमी नाही भासत यो. <laughs>
सेतूचा नाही ना, तुम्हाला दाखवला असता.
आणि याने आहे ना यूट्यूबला भूताची व्हिडिओ बघितली लिफ्टमधली, तर त्याची तेव्हापासून भूत लिफ्टमध्ये जायला थोडीशी फाटते. कोण ना कोण सपोर्टला लागतं त्याला. हे काय कोण हा झाड बघा, या झाडाला आहेत ना खालती दहा बारा आंबे होते, जाम आंबे होते. आम्ही पहिला आणि ग्राउंड फ्लोअरवरतून आहे ना चोरले आंबे सरळ. यांचं आहे, यांचं झाड, या मावशीचं झाड आहे आणि आम्ही सरळ चोरलेत. त्या मावशीला माहिती बी नाही. आणि आता तेच आंबे हे फार्म हाऊसवरनं आंबे आणलेत ना, त्याच्या आधी आम्ही पक्के खाल्लेत आंबे. आणि फोड्या अशा उठल्यात ना, खतरनाक उठल्यात, खतरनाक म्हणजे खतरनाक. यो बघा आमचा पाहुणा बघा कसा पालाला बघा, पालाला बघा, बघा बघा.
त्याला लाज वाट.
हो सापला सोनू गेला घरी आणि आता आपल्या काकी आलेल्या आहेत.
चावी दे.
आणि आत काकू वरती लॉक नाही लावल्या, उघडा आहे. हा बहिणीला पाठवतो मी. आता चला, आता खालती टाइमपास करत बसू.
पाणी पडते.
हम्म, एवढा खायला घेतला, बिल करतो.
पोट भरेल एकदम.
हम्म
स्ट्रीट कोण ठेवणार?
काय
घे.
दे रे बाबा, तिथे नको देऊ, एवढेच उरलेत माझ्याकडे, पैसे वाचवायचे. गाईस दोन चिप्स आणल्यात, एक फाय स्टार आणि थम्सअप आणले, पण भावाला दाखवू नाही शकत. बघा आमचा विचित्र भाऊ डायरेक्ट फेकतो, काय पण फेकतो, राग आला की सरळ फेकतो वरतून काय पण. आता बघू, आता वरती जाऊ गपचूप खाऊ, कारण की माझ्या छोट्या भावाला मी काय देऊ शकत नाही, त्याला खायचं नाही बाहेरचं काही. सो आता बघू पुढे काय काय होतो. संध्याकाळी फूड ब्लॉग पण बनवायचा आहे एक टेस्टवरती, म्हणजे फूड टेस्ट ब्लॉग बनवायचा आहे. सो बघू आता पुढे काय काय होतं. आणि लवकरच रिझल्ट घ्यायला पण जायचं आहे, सो त्याची पण ब्लॉग येईल. सो बघू, थांबा. अरे आणि खालती काय गेलो नाही, वर- म्हणजे वरती गेलो नाही घरी, भूक लागली सो खायला आणलं. थांबा दाखवतो काय काय आणलं.
गाईस, हे बघा आमचं गार्डन. काय जास्ती मोठा नाही आहे आमचा गार्डन, आम्हीच स्वतः लावलेलं आहे. नाही रे,
हा नाही.
आम्ही म्हणजे हे जेवढी पण झाडं दिसतात ना तुम्हाला, आम्ही दरवर्षी काय करतो की काय ना काय निमित्त एक ना एक झाड लावायचं काम करतो. बरं वाटतं तेवढा. आणि मेन म्हणजे मोटिव्ह काय आहे तर जे आम्ही दिवाळीत किल्ले बनवतो तर ते त्यांच्या निमित्त आम्ही झाडं ब लावतो त्यांच्या नावाने. सो आता तुम्हाला सांगतो पहिला की मी आतापर्यंत चार किल्ले बन चार ते पाच किल्ले बनवून झाले आहेत. त्याच्यात पहिला म्हणजे राजगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, आंब्याच्या झाडाला सिंधुदुर्गाचं नाव दिलं आहे. आणि दुसरं म्हणजे नंतर भिवगड, प परत गोपालगड या नावाने. परत या अजून ते न्यू प्लांटेशन लावलेले आहेत, या अजून बिया उगत आहेत. आणि इथे बोराचं झाड आहे आणि पपयाचं झाड आहे, त्याला पपया. ही बघा, ही आमची गुडिया, हे साराक्षी
ते काय आहे?
काय आहे ते?
माझं दोन.
काय आहे? माऊस आहे, माऊस, उंदीर.
तिच्या गळ्यात बांधून.
<laughs> बांधू का तुझ्या गळ्यात? तुझ्या गळ्यात बांधू, इथे इथे बांधू इथे.
नको.
<laughs> का नको?
खेळायला बरं आहे
कसा उडी मारतो तो? दाखव दाखव कशी उडी मारतो. डुचुक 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 डुचुक. <laughs>
तेव्हा इथे मारते.
त्याला नंतर सोडू आपण.
हिची चड्डी नाही, हिची चड्डी नाही आहे, हिची चड्डी नाही.
चल आता आपण चिप्स वगैरे खाऊ, नाही तर संकुल आला तर एक पण चिप्स भेटणार नाही तुला.
अरे हिची चड्डी नाही, चड्डी नाही घातली नी.
चला पटकन खाऊ. ही बघा, ही मी म्हणजे एका रीलमध्ये वॉल पेंटिंग बघितलेली आहे एका आर्टिस्टची, तर तसं सेम म्हणजे क्रिएट करायचा प्रयत्न केला आहे कॅनव्हास पेंटिंग बोर्डवरती. आणि कमेंट करा की कसा वाटला, म्हणजे कशी वाटली पेंटिंग वगैरे. आणि इथे आपल्या ताईने एक स्पेशल कॅलेंडर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं व मराठा एम्पायरचं जे प ज्या ज्या दिवशी जे जे झालेलं आहे ते सर्व काही आहे. आणि इथे वरती आहेत ना छान भारी म्हणजे आता बघा, ही बघा गुडिया, हे बघा डोक्यावर टोपली घेतली, भाकरीची टोपली घेऊन आले, जेवण घेऊन येते आता जेवाला.
A few moments later.
Good morning, actually good evening. आणि ॲक्च्युली जेव त्याच्यानंतर जेवलो, झोपलो आणि डायरेक्ट आता उठलो आणि फ्रेश झालो. आणि आता सनसेट पण चालू आहे, आपण तुम्हाला दाखवतो सनसेट होतोय. नवीन चप्पल घेतली का रे?
हा.
कोणी घेतली?
वैष्णवी मम्मी.
आता खालती जाऊ आणि झाडांना पाणी टाकू, त्याच्यानंतर दुकानात जाऊन येऊ. हा का?
तुला कॅल्सी कितीला भेटले रे?
हा
तुला कॅल्सी कुठून भेटले?
येड स्टेशनरीमधनं घ्यायची, दुकानातनं.
माहिती आहे, माहिती आहे मला. स्टेशनरी
ए येडे हालू मार ना, बस झाला, बंद कर. एलकोल्ड एलकोल्ड.
जय मल्हार.
तेरे फोन में बात मारता है ना.
मुझे मुझे दे ना कैलकुलेटर.
कैलकुलेटर क्या मेरे जेब में है?
दे ना.
दादा को बोला ना, दादा को बोलता है नया लाने को.
उघडे बाबा की जय हो. गाईस पसारा आवरायला घेतलेला आहे आणि ते उघड्या बाबाच्या बाजूला आंबे ठेवलेले आहेत. आणि सात वाजले की दिवाबत्ती करू आणि मग ओम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतियार दिव्याला पाहू नमस्कार द्यायचे आज्ञा नाही शिव ज्ञान वैराग्य सामर्थ्य अखंड लक्ष भक्ती प्राप्त हो. घरच्या सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी उजेड पडो सर्वांपाशी. जय जय रघुवीर समर्थ.
काला.
आलो आता नाश्ता करायला, मूग भजी खायला काकींच्या दुकानावरती. आता जाऊ गावदेवीच्या इथे, बघू खाऊ. दोन प्लेट मूग भजी दे नानी आणि दोन वडापाव खायला.
हे आपला गावदेवी मंदिर. चला वडापाव.
गावदेवीत म्हणजे लोटवाई.
हा, फक्त वेगवेगळे रूप आहेत.
आमची ते समजायला पाहिजे ना.
चला गाईस, आता वडापाव खाऊन निघालो आणि फ्रेश फ्रेश मूगभजी घेतलेले आहेत आणि आता चाललोय घरी. जत्रा संपून आठ दिवस झाले तरी अजून सं म्हणजे असं वाटत नाही की जत्रा संपले. काय ना काय मज्जा करतोयच रोजची. तर चला जाऊ घरी, परत आपले स्पेशल डेटाच्या पानाची भजी बनवायची आहे जेवायला. सो देठाची पानाची भजी कशी बनवतात ती पण सांगतो मी आणि दाखवतो पण. चला स्टेडियम.
सिद्धू दादाने दिला, मी पण त्याच्याबरोबर गेलतो.
काय आहे त्याला फोन
फोन नाही रे,
काय बोलतात त्याला?
कॅलेंडर,
कॅल्क्युलेटर रे येड्या.
कॅल्क्युलेटर.
असे काही लोक आहेत.